हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो होतो आज मालाड शॉपिंग करायला. चला मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये. दम पाहू शकता दुकान आणि खूप मोठं कपड्याचं दुकान आहे, पाहू शकता. इथे म्हणजे एक मला आवडलं की कस्टमरला बसण्यासाठी आणि याच्यावरती दाखवण्यासाठी
ढील डाल है क्या? नीलम डाल.
पाहू शकता. चला, ते किती सुंदर सुंदर लेहंगे आहेत, पाहू शकता. खूपच सुंदर आहे. कुठल्या साड्या पण छान आहेत. What happen? इथे मुलांना खेळण्यासाठी मस्तपैकी छोटेसे टॉयस वगैरे पण आहेत, पाहू शकता. ओके बाबा,
कपडे.
आता ह्या दुकानात बघूया भेटतायत का कपडे. मित्रांनो, अजूनपर्यंत भरपूर या मॉलमध्ये फिरलेलो आहेत, पण आम्हाला काय प्रवीणच्या मापाचे कपडे भेटले नाहीत त्याच्या साईजचे. पाहूया आता भेटतात की काय. त्यामध्ये पाहूया. जीन्सच्या खूप अशा व्हरायटीज आहेत, पाहू शकता. आणि शर्ट पण किती सुंदर सुंदर छान असे कलर आहेत, मस्त. त्यांचे कलर किती सुंदर सुंदर आहे, पाहू शकता. रेड कलरची साडी किती सुंदर आले. ह्या दुकानामध्ये खूप असे दुकान फिरलोय, प्रवीणच्या साईजचे कपडे अजूनपर्यंत मिळाले नाहीत. मिळाले तर त्याला कलर्स वगैरे काय आवडत नाहीये, डिझाईन आवडत नाही. आणि इथे पण खूप सुंदर सुंदर असे कलर आहेत. मुलं किती छान खेळतायत पाया. बच्ची कंपनी. अरे रे रे, क्यों धक्का दिया?
ऐसे देख रही है एकदम ऐसा, बट जब भी मैं फोन काटूंगी ना, मैं लोग के साथ पूरे मॉल में ऐसा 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 चक्कर मारूंगी.
Big boss.
एवढे सुंदर सुंदर कलर आहेत इथे. तर दुल्हे राजासाठी मस्त असे पाहू शकता किती सुंदर असे कलरचे ड्रेस आहेत. आणि इकडे पण शर्ट पाहू शकता किती छान आहेत.
हे बघ, याच्याकडे टी शर्ट आहे.
शॉपमध्ये दिसत आहेत three X L, five X L, four X L. पाहूया इथे भेटतायत का आता. बाय. चला. श्लोकला अजिबात कशाची भीती वाटत नाही, पाहू शकता. काय सुंदर सुंदर असे चष्मा आणि वॉच,
पण मग आता सध्या नको घेऊ.
खूप सुंदर सुंदर ड्रेस आहेत, पाहू शकता. रेखान मी गेलेले एकदा या दुकानात. किती सुंदर सुंदर स्वेटर आहेत पाहू शकता लहान मुलांचे. आता हे क्रिसमसमुळे मार्केटमध्ये पाहू शकता कॅप वगैरे डिझाईनच्या मस्तपैकी आलेले आहे. मस्त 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 चप्पल आहेत पाहू शकता. किती सुंदर सुंदर लग्नामध्ये पार्टीवेअरला यूज करायला छान छान आहेत पाहू शकता. संध्याकाळची मालाडला गर्दी. मित्रांनो रात्र झालेली आहे, पण आलेलो आहे, प्रवीण आलेला आहे तर त्याच्यासोबत शॉपिंग करायला आले होते. पण आता काय त्याला जे जसे कपडे पाहिजे होते तसे भेटले नाही, तर घेतलेत एक दोन. तर चला आता जाऊया आपण. पाहू शकता बॅग वगैरे लागलेले आहे. सुंदर सुंदर असे शर्ट आहेत.
बारीक
इकडे ब्रँडेड ब्रँडेड गॉगल आहेत भावाकड, तरी पण त्याला हे असं आवडले. बघ घालून.
नाही, तुझ्यासाठी म्हणतोय मी.
मित्रांनो कसं वाटतं गॉगल, कसं वाटतो हा?
तो तो डीमार्ट मधून एकदा घेतलेला माहिती आहे तो वाला, तोच मग.
हम्म तर आमची आता शॉपिंग करून झालेली आहे मालाडमधून. आता ट्रेन येते त्याची वाट बघत उभं राहिलो आम्ही. आता रात्रीचे साडे दहा वाजले तरी गर्दी पाहू शकता स्टेशनला.
रिजनेबल आहे. ऍक्च्युअली माल नव्हता बहुतेक अरे एवढा माल होतो तो, भरलेलो.
आणि आज संडे आहे
शर्ट एकदम कम्फर्टेबल.
ना मित्रांनो. आपली आलेली आता ट्रेन, तर ट्रेनला पाहू शकता गर्दी. हो हा, चढायला भेटलं तर चढूया, नाहीतर
घेऊन जाईल कधी पण.
तुला मला आपला कवर टाकत आहे, गायब. आयफोन दिसलाच नाही पाहिजे.
हजार रुपयाला लागलाय नवीन वाला. आज साठ हजाराचा घेतलाय तिने.
मित्रांनो, आता मी ट्रेनमध्ये बसलेले आहे. तर पोलीस त्यांची ड्युटी निभावत आहेत, पाहू शकता. लेडीज डब्बा आहे. तर आता काय शॉपिंग करायची ती करून झाली मालाडवरून. तर आता माझा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.